आपण नगर दक्षिण मधील श्रीगोंदा तालुक्यातील निमगाव खलू या गावात आलेलो आहोत. या ठिकाणी लोकसभेचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. माझ्या समोर काही तरुण आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमकं त्यांचा कल कोणाकडे आणि कोणाला बाय बाय, हे जाणून घेण्याचा प्रयत्न थोडक्यात आपण करणार आहोत. नमस्कार दादा, नगरी पंचमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघितलं तर भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निलेश लंके यांना उमेदवारी भेटली. कशी होईल ही लढत?
तसं पाहायला गेलं तर लढत टफ होणार आहे, पण सुजय विखे साहेबांचा निधी गावासाठी भरपूर आहे आणि पी एम किसानचे जे मोदी साहेबांनी पी एम किसान योजना चालू केली आहे त्याचा बी शेतकऱ्यांसाठी काय फुला फुलाची पाकळी उपयोग आहे. पण तसं जे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आमदार जे बबनराव दादा पाचपुते जे काही आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचे पालन करून आम्ही पुढली दिशा ठरवणार आहे.
मागील पाच वर्षाचं जे काम आहे खासदार म्हणून सुजय विखेंचं ते कसं आहे?
काम चांगलं आहे. आरोग्य सेवा त्यांच्या वेळेत घाटात जे हॉस्पिटल आहे ते गोरगरिबांसाठी जे चोवीस तास सेवा देत आहे. त्यांनी काय असा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही अशी जाहिरातबाजी केली नाही. त्यांचं काम अशी असं काम कामाभर चांगलं आहे आणि सामान्य माणूस त्यांच्यापाशी असा सहज जाऊन भेटू शकतो.
माजी आमदार पारनेरचे निलेश लंके यांना ओळखता का?
हो,
त्यांचं काम कसं?
त्यांचं काम आहे, पण ते तालुक्यापुरतेच मर्यादित आहे आणि कोविड पुरतं त्यांनी काम चांगलं केलं आहे, पण तालुक्यापुरतं मर्यादित आहे. असं नगर दक्षिण हा मोठा भाग येतो, त्यामुळे त्यांना थोडंसं अवघड जाईल विकासाच्या दृष्टिकोनात. त्याला मतदान करायचं, त्यांच्या आम्ही आदेशाचं पालन करून पुढली दिशा ठरवणार ठरवणार आहे. आणि येणाऱ्या काळात निश्चितच जे बबनराव दादा सांगतील त्या उमेदवारालाच आम्ही मतदान करणार. ठीक.
आता आपण बघितलं तर सुजय विखे आणि निलेश लंके ही लढत कशी होईल?
तसे पाहायला गेलं तर लढत तशी टपच होणार आहे, पण तसं सांगू शकत नाही, जनतेचा कौल शेवट.
मागील पाच वर्षाचं खासदार म्हणून सुजय विखेंचं काम कसं होतं?
त्यांचं काम बऱ्यापैकी चांगलं आहे. आमच्या गावामध्ये लक्ष्मी माता मंदिराला त्यांनी बारा लाखाचा निधी दिला आहे आणि त्यांच्या माध्यमातून अशी विकास कामं चालू आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांच्याकडनं आम्हाला नदीवरचा घाटाचं आश्वासन दिलेलं आहे. बघू आहे पुढे काय होते, पण येणाऱ्या काळात निश्चितच दादा जे सांगतील पाचपुते त्यांचे आदेश मानून आम्ही पुढली दिशा ठरवणार.
आता आपण बघितलं काका, जसं इथले तुमचे श्रीगोंद्याचे आमदार जे आहेत बबनराव पाचपुते हे आदेश देतील तसं आम्ही करू असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय वैयक्तिक म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असे आहे की यांची चार वेळा झालं पक्ष बदलायची, काय पब्लिक त्यांच्या मागे जाऊ शकत नाही ना. तुम्ही घडीत इकडे घडीत तिकडे जाता करताल, काय विचारत नाही पण जनतेला.
हं? आता जे योग्य वाटेल तेच होणार आहे.
मग तुमचा कल नेमका कोणाकडे असेल?
लंके साहेबाकडे.
आता तुम्ही तुम्हीच प्रश्न उपस्थित केला की यांनी चार वेळा पक्ष बदलला, परंतु लंके साहेब पण आता पक्ष बदलूनच आले.
आलेत ना, पण नवीन आहेत, होत करू. काय हरकत आहे एक चान्स द्यायला?
राष्ट्रवादी राष्ट्रवादीच झाले आहे का नाही?
हा, राष्ट्रवादीच झाले.
त्यांनी कुठं पक्ष बदललाय?
परंतु आता राष्ट्रवादीत तोडफोड झाली. सुरुवातीला फक्त अं, स्थानिक विकास कामाच्या निधीसाठी ते शरद पवार साहेब, ते अजितदादांकडे होते आणि आता फक्त खासदारकीच्या तिकिटासाठी अं, मोठ्या साहेबांकडे आले असा आरोप होतोय त्यांच्यावर.
खोटा आरोप आहे. ते पहिल्यापासूनच शरदराव फक्त निधीसाठी पुरती गेली ती, बाकी काही नाही. तसं लंकेचं काम चांगलं आहे. विखे व्यक्ती चांगली, पण पक्ष वाईट आहे त्यांचा. सगळे भ्रष्टाचारी त्या पक्षाचे. हा?
या पाटील.
मग विखेचं काय करायचं? बाकी काय ना बघू, मतदानाला अजून टाईम आहे, अजून नाही ठरवलं काय.
आता आपण बघितलं तर अं, मोदी सरकारने अनेक योजना आणल्या, तर ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
पोहोचणाऱ्याकडे जाते आता, आपल्याकडे काय येते.
आता हे म्हटले की मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही. हं. तर काय वाटतंय बरं?
काय आम्हाला बोलू की
सरकार चांगले आहे, परंतु काय आहे, स्थानिक पातळीवरती आम्ही पवार साहेबांना प्राधान्य देतो. पवार साहेबांनी आम्हाला कर्जमाफी दिली, त्यांनी कर्जमाफी दिली पण खूप अडीतुटीची, आमच्यात बसत नाही.
भरपूर काय केलं.
त्यामुळं कर्जमाफी देता वेळी त्यांनी सरसकट केली पवार साहेबांनी. आम्ही पवार साहेबांनी दगड उभा करू द्या, आम्ही त्यांना निवडून देणार. आणि हे लंके हे सुद्धा पवार साहेबांनी दिले, हे काय चूक माणूस नाही, चांगलेच माणूस आहे, आम्ही त्यांना मतदान देणार.
आता आपण बघितलं की पवार साहेबांनी दगड जरी उभा केला तर आम्ही त्यांना मतदान करू असं तुमच्या गावातील नागरिकांचं म्हणणं आहे.
मध्ये करायचं
काय वाटतं?
नाही नाही, आमच्या गावामध्ये सुजय विखेच आघाडीवर राहतील, सुजय विखेच निवडून येतील. तालुक्यामध्ये भरपूर काम आहे त्यांची चालू, सरकार त्यांचंच आहे केंद्रात आणि राज्याचे, त्यामुळं तेच निवडून येतील.
निलेश लंके का नाही?
निलेश लंके आपल्या तालुक्यापुरतं आहे मर्यादित, बाकीच्या तालुक्यांना अजून माहीत नाही. त्यांनी तालुक्यापुरतंच काम केलेले आहे, बाकीचं अजून अं, त्यांनी दुसरीकडे काहीच नाही. आमच्याकडे अजून त्यांचं काही काम कामच नाही झालेलं.
जिल्हा लेवल मिळाल्यावर करते ना, जिल्ह्यातून लेवल मिळाल्यावर करते ना काम.
जाऊन दे, काय असेल ते.
अं,
काय वाटतंय, विखे की लंके?
हा सरपंच.
विखे विखे विखेचे विकास कामाला भरपूर प्राधान्य आहे आणि विखे अभ्यासू नेतृत्व आहे आणि विखे अजेंडा घेऊन नाही का, विकासाचा अजेंडा घेऊन
का बरं?
जनतेपुढे
जनतेपुढे आले. तसं लंकेचं काय, लंकेचा अजेंडा काय
विजन आहे त्यांचं विखेंचं.
होय, मध्ये नको बोलू.
की खाऊचे पैसे शंभर रुपये लहान मुलीकडून घ्यायचे, खुरपाय जाणाऱ्या बायकून पाचशे रुपये घ्यायचे.
सहानुभूती कशाला?
हे हा विकास नाहीये. लोक काय दूध खुळे राहिलेले नाहीये. जुने दिवस गेले की पैसे घेऊन इलेक्शन लढायचं ते अजिबात राहिलेले नाहीये. विखे साहेब हे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि नक्कीच विजयी होणार.
काल बघितलं आपण उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी अपंग अशा लोकांचा आधार घेतला, हे पण कुठेतरी स्टंट वाटतो का तुम्हाला?
स्टंट शंभर टक्के स्टंटबाजी आहे. सोंगाड्या सोंगाड्या ज्याला म्हणतात ना ते लंके सोंगाड्या करते, एक नंबर सोंगाड्याबाजी आहे.
या
आता लोकांनी काय केलं माहिती का, कोरोनाच्या काळात लंकेंनी काम केलं हेच दिसतंय लोकांना फक्त. पण विख्यांची एवढी मोठी काम आहे, संस्था आहेत, आरोग्य सेवा देतात, शिक्षण देतात आणि लो त्यांच्या संस्थेवर किती लोक सर्व्हिस करतात, म्हणजे त्यांचे उदरनिर्वाह होतो ना त्यामध्ये. तसं लंकेचं काय आहे, विख्यांचं म्हणजे आरोग्याची सेवा लोकांना इथून आमच्या इथून लोक तिकडे दवाखान्यामध्ये ॲडमिट होतात आणि सुखसोयी सगळ्या विखे लोक देतात, म्हणून विखे शंभर टक्के विखे निवडून येणार.
पंचवीस लोक गेले.
पारनेरमध्ये अनेक प्रकारचे विकास कामाचे फक्त नारळच फोडले किंवा एम I D सीत हप्ता घेतात अशा आरोप होतात, हे काय वाटतं, खरं वाटतं तुम्हाला?
नाही ना, आता सोशल मीडियामुळे आम्ही पाहतो ना, त्या ते शंभर टक्के खरं असायला पाहिजे ना.
हो, खरंय खरंय.
असं विक्यांचं कुठं काय सांगा ना तुम्ही. विक्यांनी कधी स्टंटबाजी केली नाही किंवा कोणाला असं जाहिरातबाजी कधी केली नाही. त्यांच्याकडे असं एवढी काम आहे त्याची, पण जाहिरात करत नाहीत ना. आता यांचे थोडे एक कोरोनाच्या काळात काम केलं म्हणून जाहिरातबाजी झाली लोकांनी तेवढे, पण ह्यांच्याकडे आता किती वर्षापासून लोक दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतात, त्यांची कधी जाहिरात केली का लोकांनी? ही लोकांनी विचार केला पाहिजे ना. आता दोन दिवस आपण केलं कोरोनाच्या काळात तेवढं घेऊन बसायचं का?
झाली भावाची.
त्यांच्या इथून पुढे मागं कामं चाललेत ना त्यांची, ही लोकांना का दिसत नाही? म्हणजे काय होतं माहिती आहे का, गाव पातळीवर असं राजकारण आहे. मी त्या पार्टीचा आहे म्हणून मी ह्या पार्टीचं काम आहे, हे मुद्दाम करायचं काम आहे. पण बहुतेक शंभर टक्के इथून लीड जाणार, आम्ही त्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करणार आहे.
शंभर टक्के लीड देण्याचा प्रयत्न भाजपला इथे होणार आहे असं यांचं म्हणणं आहे. काय म्हणणं?
शंभर टक्के आम्ही विखे साहेबांना लीड देणार आहे. आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार बबनदादा पाचपुते साहेब आणि नगर दक्षिणचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही गावात काम करत आहोत आणि गावासाठी भरपूर निधी त्यांनी दिला आणि श्रीगोंदा तालुक्यासाठी त्यांनी हजारो कोटी रुपये निधी आणला आहे. रस्ते आमच्या गावासाठी ओपन जिमचं साहित्य दिलेलं आहे, रस्ते दिलेले आहे, मंदिरासाठी निधी दिलेला आहे. असे भरपूर काम आहेत की त्यांनी सांगण्यासारखं. आणि निलेश लंकेचं काम म्हणजे त्यांच्या तालुक्यापुरतं काम आहे आणि विखेंचं काम म्हणजे आज आम्हाला जर अडचण आली एखाद्या पेशंटला, आम्ही वेळात घाटामध्ये लगेच नेऊन त्यांना उपचार लगेच भेटतात. ते आमच्यासाठी महत्त्वाचं काम आहे. आता त्यांनी काय कालावधीत काम केलं तर नगर जिल्ह्यासाठी काही काम नाही ना, वैयक्तिक त्यांच्या तालुक्यापुरतं काम आहे. आमच्या गावासाठी काय काम आहे, त्यांचं काय योगदान आहे. तसं आम्हाला विखेंनी भरपूर निधी दिलेला आहे, दादांच्या मार्फत आम्हाला भरपूर निधी भेटलेला आहे आणि त्यांच्याकडे विजन आहे, हुशार आहे, नेतृत्व चांगलं आहे. पुढं त्यांनी ठरवलेलं आहे आम्हाला भरपूर असे भविष्यात त्यांच्याकडून निधी उपलब्ध होणार आहे. आमचे बरेचसे प्रश्न त्यांच्यापासून मार्गी लागणार आहे आणि आम्ही शंभर टक्के कमळ गावामध्ये फुलवणार आहे आणि पुढे जाणार आहे.
आता आपण बघितलं तर ही निवडणूक जी आहे कुठल्या मुद्द्यावर गाजली जाईल दोन हजार चोवीस लोकसभा?
विकासाच्या मुद्द्यावरच गाजली जाईल, कारण विकास भरपूर झालेला आहे. विकासाच्याच मुद्द्यावर गाजली जाईल. लोकांची कामं झालेली आहेत, गावासाठी निधी आलेला आहे, त्याच्यामुळे विखे हे शंभर टक्के निवडून येतील आणि आमच्या गावामधून आम्ही शंभर टक्के त्यांना लीड देण्याचं काम करणार आहोत.
आता आपण बघितलं गेलं तर दोन हजार चोवीस ची लढत आहे ती विकासाच्या मुद्द्यावर, परंतु विरोधकांकडून गरीब आणि श्रीमंत हा मुद्दा वारंवार उचलला जातो, यावर काय सांगा?
नाही नाही, अजिबात गरीब श्रीमंत याच्या ह्यात काही विषय येत नाही. विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे अं, विखे साहेब आहे, विखे साहेब आहेत ना, ते ते विकासाच्या मुद्द्यावर हे करतात. लंके साहेब काय तर मी गरीब आहे, तू गरीब आहे म्हणल्या दोन लाख एक कोटीच्या गाडीत कसं काय फिरतो? तू गरीब आहे ना, एक कोटी गाडी तुला पैसे कोणी दिले? ते जनतेचेच पैसे आहेत ना.
आता
आज आता आपण जर बघितलं तर स्थानिक स्थानिक नेत्यांच्या चेहऱ्याकडे बघून का वरिष्ठ नेत्यांच्या चेहऱ्याकडे बघून ही निवडणूक होईल?
आता नाही नाही आता तसं माहिती आहे का, स्थानिक लोक आमचे बबनराव दादा सांगतील ती पूर्व दिशा, कारण विखेंचं काम कसं आहे माहिती आहे का, अभ्यास व्यक्तिमत्व होते, म्हणजे असं त्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप किंवा त्यांनी कुठं काय केलं हे आता पण आमच्या गावावर आलेलं नाही. आणि त्यात काय आमच्या गावाला भरपूर त्यांनी दिलेलं आहे. तर काही लोकांना वाटलंय त्यांनी प्रचार केला नाही. आम्ही काय केलं माहिती आहे का, त्यांनी जे आम्हाला काय दिलेलं आहे ते आम्ही त्यांचं तेपर्यंत पोहोचले नाही लोकांपर्यंत, पण ती कामं झालेली त्यांच्यापासून.
आता माझ्यासमोर काही तरुण पण आहेत. जसं सोशल मीडिया आपण पाहतो की संपूर्ण अं, महाराष्ट्रभर सोशल मीडियाचा वापर अति केला जातो, परंतु सोशल मीडियाचे आयडॉल म्हणून सध्या माजी आमदार निलेश लंके आहेत, हे प्रसिद्ध आहेत. तर तरुणांमध्ये काय क्रेज आहे?
निलेश लंके जरी प्रसिद्ध असले तर सुजय विखे अभ्यासू व्यक्तिमत्व, डॉक्टर आहे आणि तरुणांबद्दल त्यांच्या मनात नाही का कंपन्या असतील, आता दौंड नगर रोड असेल, दौंड मनमाड रेल्वे मार्ग असेल, आता सध्या जर आजूबाजूला आपण बघितली तर बरेचसे काम केंद्र सरकारच्या माध्यमातून चांगली उत्तमरित्या चाललेली आहे. जसं निलेश लंकेंनी फक्त कोविड पुरते मर्यादित आहे, ते बी त्यांच्या तालुक्यापुरते. जर वेळेत आता तेवढं मोठं हॉस्पिटल आहे, कित्येक वर्षापासून तिथे उपचार घेतात, कॅन्सर असेल नाही का, प्रत्येक रोगावर तिथे उपचार आहे. कधी त्यांनी सोशल मीडियाचा वापर केलेला नाही. कितीतरी पेशंट तिथे व्यवस्थित झालेले आहेत बरे कमी खर्चामध्ये, तर त्यांनी कधी सोशल मीडियाचा प्रभाव केला नाही. पण यांनी एक कोविडच्या काळात फक्त मर्यादित एक तीन चार महिन्यापूर्वी पुरतं मर्यादित कोविड हॉस्पिटल उभा करून त्यांनी फार सोशल मीडियाचा प्रचार केला.
आता आपण बघितलं की काही दिवसापूर्वीच अं, बेलवंडी येथे एम I D सीला मंजुरी भेटलेली, तर याचा फायदा कुठेतरी तरुणांना होईल का असं वाटतं?
नक्कीच होईल, कारण तीस चाळीस वर्ष गोविंददादा पाचपुते यांनी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात सबस्टेशन बघा, दूध उत्पादक संस्था बघा, एवढं मोठं जर आज पुणे मुंबईला इंजिनिअरिंग असो किंवा फार्मसी असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात बारामतीला किंवा पुण्याला जायला लागायचं, ते पोरांना इथं उपलब्ध झालं आहे कमी खर्चामध्ये. तालुक्याच्या विकासात नक्कीच बबनदादा पाचपुतेंचं योगदान आहे.
आता आपण बघितलं की कांदा निर्यात जी आहे ती उठवली नाही म्हणून शेतकरी वर्गात नाराजी आहे. काय वाटतं बरं?
कांद्याच्या प्रश्नाबाबत अं, आता सध्या तरी कसं आहे, आता पंधरा ते वीस रुपये बाजार आहे कांद्याला, म्हणजे सतरा अठरा रुपये. तर अं, आता त्यांनी दहा हजार अं, टन का काय निर्यात अं, म्हणजे निर्यात निर्यात केलेला आहे कांदा. तर मला वाटतं की प्रश्न मिटवला जाईल, तो पण तो पण सुटेल प्रश्न, असे आम्हाला शेतकऱ्यांना खात्री आहे. शंभर टक्के विकेंड तो प्रश्न शंभर टक्के मार्गी लावतील, शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान नाही करणार याची आम्हाला खात्री आहे.
निर्यात उठवली पाहिजे पण.
या ठि- या ठिकाणी बघितलं आपण तर आज पूर्णपणे कमळ फुलवलं जाईल अशा इच्छा इथल्या तरुणांनी व्यक्त केलेल्या आहेत. हा आहे विखेंच्या कामाचा प्रभाव आणि निलेश लंके या ठिकाणी नवखे असल्यामुळे तरुण वर्गामध्ये थोडीशी क्रेज कमी आहे. तर लंके साहेबांना आमचं एवढंच सांगणं आहे की तुम्ही जसं कोरोना काळात पारनेर किंवा देशात काम केलं असं म्हणताय, डॉक्टरेट मिळवली म्हणताय, तर ह्या पण भागात थोडीशी चक्कर मारा, थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला ह्या लोकसभेमध्ये त्याचा थोडासा फायदा होईल. धन्यवाद. आता लोकसभेची निवडणूक लागलेली, विखे आणि लंके अशी लढत आहे, काय म्हणणार?
आता कसं आहे बघा, विखे पाटलांचा या तालुक्याशी नेहमीचा संपर्क आहे, संबंध आहे.
हॅलो,
महिन्यातनं दोन महिन्यात एखादी चक्कर श्रीगोंद्याला, कारखाना निमगाव त्यांचे होत असतात.
या इकडे आबा दुकानात आहे आम्ही.
तर त्यांना मानणारी या भागात विचार केला तर त्यांचं फक्त पारनेर तालुक्यापुरतंच काय असेल ते तिकडं आम्हाला काय माहित नाही.
हा.
इथला अजिबात त्यांचा संपर्क नाही, काहीच नाही. आता विरोधाला विरोध म्हणून काही कार्यकर्ते त्यांच्या बाजूने असू शकतात, परंतु काम म्हणून नाही.
मागील पाच वर्षाचे खासदार म्हणून जी जबाबदारी अ, सुजय विखे यांच्यावर होती त्यांनी कशी पार पडली?
पाहिजे ना, नगर दौंड रस्ता सिमेंटकरण झाला. आमच्या निमगाव खलू ते अजनूज हा बी सिमेंट रस्ता आता निम्मा काम आहे. गारवरून दौंडला जाणारा पूल नदीवरचा तोही नव्वद टक्के पूर्ण झाला, दहा टक्के काम बाकी आहे. उड्डाणपुलाची कामं चालू आहेत. आमचा नदीवरचा उड्डाणपूल झाला. नगरवाला एवढा मोठा उड्डाणपूल वीस वर्षापासून तर प्रलंबित प्रश्न होता, त्यांनी तो निकाल लावला असता, तो काढला असता. काम आहे त्यांचे आहे.
परंतु आता तुम्ही म्हणतात वीस वर्षापासून प्रलंबित असलेला पूल विखेंनी मार्गी लावला, परंतु विरोधात जे उमेदवार आहेत निलेश लंके हे असा आरोप करतात की मला त्या ब्रिजसाठी किंवा त्या महामार्गासाठी उपोषण करावं लागलं, त्यानंतर तो मार्ग लागला.
येस, हो, हा हा. आता उपोषण करणं किंवा मोर्चे काढणं हे स्टंटबाजी असते. काम व्हायचं दिसलं की उपोषण करतात लोक, मोर्चा काढतात, पेपरला बातम्या देतात, असं काही नसतं. हे चालूच राजकीय म्हणून हे चालूच राहते आणि हे चालू राहणारच आहे कायमस्वरूपी पुढच्या काळात सुद्धा. पण विखेंचा पारडा आमच्या परिसरात जड आहे. आता उत्तर त्या भागात नाही सांगता येत आणखी काळ काही, पण आमच्या इकडे विखे चालतील चांगल्यापैकी.
तुम्हाला काय वाटतं?
विखे पाटील.
का बरं?
नरेंद्र मोदी राम मंदिराचा मुद्दा तीनशे सत्तर केला आणि नितीन गडकरीच्या माध्यमातून जे काम झाले ते विखे साहेबांनी पुढे प्रस्ताव पाठवल्यामुळे झाले.
हा, बरोबर.
तर म्हणून आमचा विखेला न पर्याय नाही मोदीला मत. ही निवडणूक हे देशाचं भवितव्य घडवणार आहे, म्हणून मोदीच्या मागे उभं राहायचं, दुसरं काही.
हा, हे महत्वाचं आहे.
मग आता ही तुम्ही म्हणतात की मोदींच्या मागे आम्ही उभं राहणार आहे किंवा मोदींना पाहून, मग ही स्थानिक नेत्यांना पाहून निवडणूक होणार का मोदींचा चेहरा पाहून?
हा, बरोबर. मोदींचा चेहरा. स्थानिक स्थानिक उमेदवार कधी विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यावेळेस स्थानिक उमेदवार.
मोदींचा चेहरा त्यावेळेस काय
आता फक्त मोदी.
बघितलं की निलेश लंके यांनी कोरोनाच्या काळात जी मदत केली त्यासाठी त्यांना डॉक्टरेट भेटली किंवा ते जगात प्रसिद्ध झाले, परंतु विखे पाटलांचा हा जो विळद घाटातला दवाखाना आहे ते अनेक वर्षापासूनचा आहे, तर तुम्ही ज्येष्ठ आहात, काय सांगाल बरं याबद्दल अनुभव?
रामभाई बरं का, आता लंकेंनी जे काम केलंय ना, ठीक आहे, बऱ्यापैकी झाले काम त्यांचं, पारनेर तालुक्या पुरतं झालं ते, मतदारसंघासाठी नाही किंवा जिल्ह्यासाठी नाही. परंतु विठ्ठलराव विखेच्या माध्यमातून, एकनाथ विखेच्या माध्यमातून, राधाकृष्णांच्या माध्यमातून आणि सुजय विखेच्या माध्यमातून आतापर्यंत जिल्ह्यासाठी तो विळा घाटाचा दवाखाना फ्रीमध्ये आहे. आमच्या निमगाव खलू गावातले भरपूर लोक त्या दवाखान्यामध्ये नीट होणार आहेत. मोहनराव परदेशी असतील, सुरेशराव दिनकर गुणवरे असतील, गणेश शाळे असतील, असे भरपूर आमचे पेशंट आम्ही फ्रीमध्ये नीट करून आणलेले आहेत वेळेच्या काळात. मी स्वतःच्या दवाखान्यात गेलो, तिथली परिस्थिती पाहिलेली आहे, समाधान वाटते दवाखाना पाहिल्यानंतर.
आता काकांनी जसं सांगितलं की तुमच्या आईने विळद घाटामध्ये उपचार घेतला, नेमकं काय झालं होतं त्यांना?
त्यांना
होल होतं हृदयाला.
हृदयाला होल होतं, तिथं फ्रीमध्ये झाले सगळं ऑपरेशन हे.
अं, विळद घाटात नेण्याचं तुमची म्हणजे कल्पना होती का तुम्हाला कोणी सांगितलं इथं घेऊन जा म्हणून?
संदीप कलगुंडे अण्णा त्यांनी मला सांगितलं होतं की इथे इथे जा म्हणून, म्हणून मी तिथे गेलो.
साधारणतः अं, तुम्ही ज्यावेळेस गेलात किती दिवसाचा उपचार होता तिथं?
पंधरा दिवसात.
अं, तुमच्या देखत काही पेशंट असे आले होते का तिथं की त्या त्यांना पण मोफत उपचार किंवा त्यांची बी काळजी घेतली जाते?
हो, घेतली जाते. आलते तिथं पेशंट पण सगळे, त्यांची काळजी घेतली जाते.
अं, साधारणतः हे उपचार करताना तुम्हाला काही खर्च आला होता का?
नाही, खर्च काहीच नव्हतं पूर्ण.
पूर्णपणे मोफत.
मला दुसरीकडे चार लाख रुपये खर्च सांगितलं होता, तिथं फ्रीमध्ये झाला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला अवघी काही दिवस शिल्लक आहेत, कशी बरं रणनीती, काय वाटतं?
सुजय विखे, कारण की गेले चाळीस पन्नास वर्ष झालं लोकांच्या संपर्कात असणारा नेता आहे. त्यांचे आजोबा असतील, त्यांचे वडील असतील, शालिनीताई विखे यांनी देखील पाच वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेले. त्यांचं देखील काम या गावापर्यंत, ते निमगाव खलू म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील एकदम शेवटचं गाव आहे, पण या गावापर्यंत सकट त्यांचं काम पोहोचलेलं आहे आणि अहोरात्र ते लोकांच्या कामासाठी सदैव तत्पर असते. त्यामुळे सुजय विखे हा नगर जिल्ह्यासाठी उत्तम पर्याय आहे.
निलेश लंके का
कसं आहे, आता नाव पहिल्यापासून असणं किंवा सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात उपस्थित राहणं आणि फक्त निवडणुकीपुरते येणं यात फरकच आहे ना. शेवटी आज माझ्या कामासाठी तुम्ही आलात किंवा माझ्या अडीअडचणीच्या वेळेस तुम्ही उभा राहिला तर मग का नाही आम्ही सुजय विखेंना मतदान करायचं? ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस मला वाटते साधारण एक दहा हजार रेमडेसिवीर इंजेक्शन आणणारा हा एकमेव खासदार आहे
दिल्लीहून आणले होते.
विमान
विमाना विमानातून दिल्लीतून. आणि ज्यावेळेस नगरचं सिव्हिल हॉस्पिटल हे कोरोना सेंटर म्हणून झालं त्यावेळेस सर्वसामान्य महिलांची प्रसूती ज्या सिव्हिल हॉस्पिटलला होती त्यावेळेस कोरोना सेंटर झाल्या कारणाने त्या तीन ते साडेतीन हजार महिलांची प्रसूती ही विळद घाटातील हॉस्पिटलमध्ये विखे फाउंडेशननी कसल्याही प्रकारचा एक रुपया न घेता मोफत तीन ते साडेतीन हजार महिलांची प्रसूती त्यांनी केलेली आहे. आणि इतर सामाजिक काम असेल ते त्यांचं इथपर्यंत पोहोचलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि तो कायम विखेंच्या सोबत राहणार आहे.
परंतु निलेश लंके यांचं कोरोनाचं काम खूप गाजतंय, तर मग याच्याबद्दल काय सांगाल?
ते फक्त त्यांच्या तालुक्यापुरतंच होतं ना. विखेंनी कधी दहा हजार युनिट रेमडेसिवीर आणले आणि त्यांच्या राहत्या तालुक्यापुरती नाही वापरली.
त्याची जाहिरातच झाली नाही.
त्यांनी साधारण मला वाटतंय संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी त्याचा उपयोग झालेला आहे. सर्वसामान्य लोकांना जे रेमडेसिवीर बाहेर पंचेचाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजाराला भेटत होतं, त्यांनी आम्हाला ते काही फोनवर भेटलेले. कसल्याही आमची ओळख नसताना काही नसताना जर आमचं जरी एखादा माणसाचा जीव वाचत असेल तर आम्ही का नाही विखेंना मतदान करायचं? आणि एक युथ आयकॉन म्हणून माझ्यासारखे तरुण त्यांच्याकडे पाहिले जातात. खासदार निधी हा काय असतो गेल्या दहा वर्षात आमच्या गावाला माहीत नव्हता, पण गेल्या पाच वर्षाच्या काळात आम्हाला माहिती झालं की खासदार निधीमधून काय काय कामं केली जाते, काय काय कामं होतील आणि वैद्यकीय कामासाठी देखील आमचा त्यांचा उपयोग झालेला आहे. आमच्या समोरचे जगताप त्यांच्या जावयांना किडनी ट्रान्सफर करायची होती. फक्त एक फोन केला वडिलांनी अनिल मामा पाचपुते यांना की मामा असं असं काम आहे, आपल्याला विखे सुजय विखेंचं एक पत्र पाहिजे. मला वाटतं योगायोगाने अनिल मामा पाचपुते हे देखील त्यांच्या जवळच होते. त्यांनी फक्त नाव, नंबर आणि आधार कार्ड विचारलं. दुसऱ्या दिवशी आम्हाला घरपोच पत्र भेटलं आणि त्यांचं ऑपरेशन झालं. पाच लाख पासष्ट हजार रुपये त्यांना निधी भेटलेला आहे. आणि हे काय तुम्हाला बाईट द्यायची म्हणून हे बोलत नाही, वस्तुस्थिती तुम्ही कधीही चेक करू शकता. किंवा फक्त आता विखेला मानतो म्हणून त्यांच्याविषयी चांगलं बोलायचं हे असलं आम्हाला जमत नाही. जो आमच्यासाठी अहोरात्र राबतो, आमच्या कामाला उपयोगी येतो, आम्ही त्याला मतदान करणार.
शेवटी कामाला महत्व आहे ना. आमचे तर रस्ते झाले. नगरला नगरला जायचं म्हणलं तर पहिले चार तास लागायचे, आता आम्ही सव्वा तासात दीड तासात जातोय, एक तासात जातोय. हे अजूनच रस्ता बत्तीस कोटीचा रोड आहे निमगाव कोल्हे ते अजनूज शेडगाव पेडगाव. शेवटी कामाला महत्व आहे, त्याच्यामुळे आम्ही विखेंच्या पाठीमागे उभा राहणार आहे. त्यांनी भरपूर निधी आमच्या गावासाठी पण दिलेला आहे. शेवटी शे- फक्त सोशल मीडियात स्टंटबाजी करून मतदान नाही ना घडवता येणार. जमिनीवरची हकीकत वेगळी आहे. सर्वसामान्य माणूस विखेंच्या बरोबर आहे. आरोग्याची सेवा देताना कधी त्यांनी जाहिरात केली नाही कोणाबद्दल की मी एवढे एवढ्या यांच्यासाठी केली. अशी विखेंची आणि लंकेची जाहिरात झाली, तशी यांच्या आरोग्य बाबतीत कोणती जाहिरात झाली नाही. सर्व सुविधा दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे लंके अ, शंभर टक्के पडणार आणि विखे निवडून येणार, एवढीच तुम्हाला शब्द आणि गॅरंटी देतो.
भावनिक परिस्थितीचा निर्णय भावनिक न होता, सर्वसामान्य लोकांनी देखील भावनिक न होता आपल्याला पाच वर्षात काय सुविधा भेटल्यात, कुणामुळे भेटल्यात याचं थोडं भान ठेवून सर्वसामान्य लोकांनी देखील या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या मतदानाला सुजय विखे यांना मला वाटतं खऱ्या अर्थाने पाठिंबा देणं गरजेचं आहे. उद्याचा भविष्यकाळ हा त्यांच्यामुळेच आपला चांगला आणि सुरक्षित राहणार आहे. धन्यवाद.